Welcome back to my channel. आजची रेंज कलेक्शन असणार आहे. लग्न सराई सुरू आहे, त्यामुळे काही कस्टमरला काही ताईंचे मेसेज असतात की ताई आम्हाला कमी रेंज असते की ताई आम्हाला कमी रेंजच्या साड्या दाखव, सातशे ते आठशे पर्यंत, म्हणजे सर्व ताईंना परवडणार आहे, ज्यांना कोणाला द्या घ्यायला हवे असतील किंवा स्वतःसाठी घालायला. एकदम कमी रेंजमध्ये फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयाला साडी स्टार्ट करते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे भरपूर असे छान छान कलेक्शन तुम्हाला घरी बसल्या पाहायला मिळणार. भरपूर असे अपडेट्स असतात चॅनलवर आणि ऑफर सुद्धा असतात, त्याच्या सुद्धा तुम्हाला लाभ घेता येणार. आणि साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. बुकिंग नंबर इथे पिन करून देते आहे. जी पण साडी हवी आहे व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून ही बघा, सहाशे पन्नास रुपयाला साडी असणार आहे तुमची. वाटणार सुद्धा नाही, हजार ते बाराशेची रेंज वाटणार आहे तुम्हाला. कलेक्शन बघा इतकं सुंदर आहे. साडी तुमची या कलरची येणार आणि पदर पूर्ण भरीव येणार. इथे बघा पदर पूर्ण भरीव आहे. इथे राणी कलरचे असणार आहे, ब्लाऊज प्लेन आहे आणि काठा एवढे मोठे काठा असणार आहे आणि प्लेन ब्लाऊज. सेकंड इथे कलर बघा, बैगनी कलर असणार आहे डार्क आणि याला मॅचिंग असणार आहे मोरपंखी कलरची. आणि जर दोन साड्या तुम्ही बुक केला, एक एकासोबत दोन साड्या जर तुम्ही बुक केला तर शिपिंग चार्ज तुम्हाला फ्री असणार आहे, शिपिंग चार्ज सुद्धा लागणार नाहीये. हा सुद्धा कलर बघा इतकं सुंदर आहे. आणि एकाच व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दोन ते तीन डिझाईन दाखवणार आहे. लग्न सराई सुरू झाले म्हटलं हल्दी फंक्शन सुद्धा असतात आणि हल्दी फंक्शनला इतकं सुंदर कलेक्शन दिसणार आहे. ग्रीनचं कॉम्बिनेशन सदाबहार आणि खूप सुंदर दिसतो. काठा तरी बघा खूप छान आहे. एक इथे असणार आहे बॉटल ग्रीन कलर, त्याला राणी कलरची मॅचिंग. डार्क बैगनी कलर, त्याला मोरपंखी कलरची मॅचिंग असणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये आज तुम्हाला तीन ते चार डिझाईन बघायला मिळणार आहे. सर्वांचे डिझाईन वेगवेगळे येणार आहे. जी पण साडी हवी आहे लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. येणार आणि इथे राणी कलरचे पदर, राणी कलरचे ब्लाऊज असणार आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. काठ बघा इथे मोरपंखी कलरची मॅचिंग असणार आहे. आणि कमी बजेटमध्ये आपण इतकं सुंदर पैठण्या म्हणजे जरी तुम्ही वेअर केले तरी ती हजार बाराशेच्या खाली दिसणार नाहीये. याचे काठ बघा, याचे काठे सुद्धा वेगळे आणि याला आधी जो ग्रीन दाखवला त्याला राणी कलरची मॅचिंग होती, याला रेड कलरची मॅचिंग असणार आहे. त्यानंतर हा एकदम निऑन नवीन कलर असलेला आहे. हा सुद्धा रेड कलरची मॅचिंग आहे. रेड कलर पदर, रेड कलरचा ब्लाऊज आणि एकदम न्यू कलर असणार आहे हा. त्यानंतर इथे असणार आहे पॅरोट ग्रीन कलर आणि राणी कलरची मॅचिंग.
नथांची सुद्धा इथे डिझाईन आहे. आधी भरपूर व्हायरल जाणारी नथ पैठणी ज्या आपण घातलेल्या होत्या तीनशे नव्वद पासून हजार बाराशे पर्यंतची, आता फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयाला तुम्हाला नथ पैठणी साडी असणार आहे. ही पूर्ण नथांची डिझाईन आहे आणि त्याचे कलर्स दाखवत आहे तुम्हाला सोबतच. ही सुद्धा नथांची डिझाईन आहे. गाडी आहे. त्यानंतर इथे हा मेहंदी पॅरोट ग्रीन कलर असणार आहे. राणी कलर आणि मोरपंखी कलरची मॅचिंग. आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तीन व्हेरायटीज दाखवली आहे, तीन ते चार. साड्यांचा कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एका छानसा न्यू साडीचा कलेक्शनमध्ये. फक्त आणि फक्त सहाशे पन्नासला शिपिंग तुम्हाला सांगितलेली आहे, फ्री असणार आहे ते की दोन साड्या घेतल्यावर.